कसे आले फळाला तो बापाचा बाप.
आणि इथे नाश्ता देखील सोय केलेली आहे. काय थंडा भरताव मग आम्हाला.
पाड्यावरी देव बैसला घोड्यावरी.
नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया, हेलकोट हेलकोट, जय मल्हार, जय एकविराई, जय हनुमान. आज बघा भरपूर देवांची नावं घेतली का त्याचं कारणच असं आहे की आता आहे वर्षप्रतिपदा, म्हणजेच आपला गुढीपाडवा, म्हणजे हिंदू नववर्ष. तर कसं होतं की आज आपली मिरवणूक आहे आपल्या kelavane गावात. गुढीपाडवा म्हटला की आपल्या मुंबई पुणेमध्ये एकदम जल्लोष असतो, परंतु आपल्या गावामध्ये देखील जल्लोष असतो. तर हे दाखवण्यासाठी आज आपल्या Sagar Patil Vlogsनी एक यशस्वी पाऊल आता पुढे टाकलेलं आहे. बघा बाजूला तुम्हाला म्हणजे आवाज स्वर ऐकू येत असतील की आता गुढीपाडवाची मिरवणूक येत आहे, परंतु आपण आता ही मिरवणूक आहे ना ही आता गावापासून म्हणजे गावच्या हनुमान मंदिरापासून पाहूया, कारण गुढीपाडव्याची मिरवणूक ही भवानी देवळापासून आलेली आहे, पण आपण थोडा उशीर झाला कारण आपल्या गुढीपाडवाचा सण साजरा करतो त्याच्याप्रमाणे. तर पुढे जाऊया आपण. जय शिवराय.
ज्ञानोबाराया माझा
या पुढे
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
राम घ्यावा तया माझे दंडवत कपिकुळी हनुमंत, कपिकुळी हनुमंत. ब्रह्मांड तो पुच्छ, कवळी ब्रह्मांड तो पुच्छ, कवळी कुळी हनुमंत, कपिकुळी हनुमंत, कपिकुळी.
माझे दंडवत कपी कुली हनुमंत.
कपयाच्या सेवक.
रामरायाच्या सेवका.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली संतांची सावली,
ज्ञानोबा माऊली संतांची सावली,
ज्ञानोबा माऊली वारकऱ्यांची सावली,
ज्ञानोबा माऊली वारकऱ्यांची सावली.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली, सद्गुरु
सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली, सद्गुरु माऊली बाबा सुरा.
दादला मारून आहुती देईन,
दादला मारून आहुती,
आई दादला मारून आहुती देईन,
दादला मारून आहुती
आई मोकळी कर गे मला, आई मोकळी कर गे मला, भवानी रोजगावाईन तुला.
सत्वर पावलं मना भवानी
हो श्री राधे गोपाल भजो मना श्री राधे,
श्री राधे गोपाल भजो मना श्री राधे,
भजो मना श्री राधे,
श्री राधे गोपाल भजो मना श्री राधे,
राधे राधे.
आता गुढीपाडवा मिरवणूक चालू आहे, पण आपण काय करतो की दुसऱ्या रस्त्यातून जाऊन, कारण आपल्याला पुढे जायचं असतं, कारण गावचे रस्ते कसे अरुंद असतात, त्याच्यामुळं वारकऱ्यांना धक्का न लावता आपल्या पुढे जायचं आहे. कारण किती झालं तरी वारकऱ्यांनी आपला जो धर्म आहे तो जपून ठेवलेला आहे, त्यामुळे त्यांचा विशेष असा आदर आपण राखला पाहिजे. जय शिवराय. म्हणजे मिरवणूक तर आपल्या पाठीमागे आहे. तर तुम्हाला मी सांगतो की आजचा जो आपला ब्लॉग आहे तो गुढीपाडव्याचा ब्लॉग आहे. खऱ्या अर्थाने आज मी जाणार होतो मुंबई गिरगावला, कारण गिरगावचा जो गुढीपाडवा आहे तर तो एकदम म्हणजे प्रसिद्ध असा आहे. परंतु काय होतं की नंतर मला समजलं की आपल्या kelavane गावामध्ये देखील आज गुढीपाडव्याचा मोठा उत्सव होणार आहे. तेव्हा तिथेच मी फुलस्टॉप दिला आणि सरळ आपल्या kelavane भूमीतच वळलो. कारण कसं आहे की मुंबईचा जो गुढीपाडवा आहे तो सर्व मीडिया दाखवते, सर्व भरपूर ते ब्लॉगर असतात, परंतु गावच्या या सोहळ्याला मात्र कोणी नसतं. म्हणून आपण एकच घेतलेलं आहे की जिथे कोणी नाही तिथे मात्र मी. आता आपण गुढीपाडव्याची मिरवणूक अटेंड करतोय आणि आपण त्याच्यासोबत जाऊया. होतं की नेहमीचे अँगलमुळं काय होतं की बऱ्याच वेळा म्हणजे तेच अँगल आल्यामुळे काय काय ना म्हणजे व्हिडिओची मजा पण येत नाही. परंतु आता आपण यावेळी वर्षी काय केलं की नवीन बदल केलेला आहे. ठिकठिकाणी असे अँगल बघितलेले आहेत, मालकाची परमिशन वगैरे, पण इथं मला परमिशनची गरज नाही, कारण हे आपलं विठ्ठलाचंच घर आहे, त्यामुळे इथं परमिशनची अजिबात गरज नाही आहे. तेव्हा आता आपण करूया कव्हर आपली गुढीपाडवा मिरवणूक.
तो बापाचा बाप वाघशोभा जन्माला, तो बापाचा बाप वाघशोभा जन्माला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फलाला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला. स्वराज्याची होती शिवा मातेची, शपथ घेतले स्वराज्याची. नटवाना शिकवना जगद्गुरु तुकोबाचे, जन कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोयाची.
हा घोडा इथं आपल्या याच्या खाली इथं काटलावर
तोरण बांधिले स्वराज्याने त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याने त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघशोभा जन्माला, तो बापाचा बाप वाघशोभा जन्माला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फलाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फलाला. तो बापाचा बाप माझा शिवबा जन्माला, तो बापाचा बाप माझा शिवबा हाती घेतले तलवार, केला दुष्टांचा संहार, हाती घेतले आपल्या जगाचा कुठला त्यांनी काढिला बाहेर.
आपण जर पाहिलं तर आता बघा अखंड म्हणजे गुढीपाडवा मिरवणूक छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झाली आणि आपण चक्क महाराजांना आपल्या या मिरवणुकीत पाहतो. खरोखर सांगतो की थोर भाग्य आमचं की कुठल्याही रूपात का होईना आमचा देव आमच्या समोर आहे आणि बरं वाटलं जरा. आता आपल्याला कोणत्याही प्रकारचं काम कठीण नाही आहे, कारण आता आपल्यासोबत चक्क महाराज आहेत. आपल्याला कोणत्याही प्रकारचं आभार एवढं संकट होते, पण छत्रपती शिवाजी महाराज ह्या नावाने ते संकट दूर होतं. आणि आज चक्क आपल्या ब्लॉगमध्ये आपले महाराज आहेत.
धरीन सद्भाव अंतरेचा धरीन सद्भाव अंतरीच्या निद्रा, धरीन सद्भाव अंतरीच्या निद्रा. जोगवा जोगवा मानेल ऐका जोगवा जोगवा मानेल ऐका जोगवा जोगवा मानेल. आता साधने झाले मी निसंग, आता साधने झाले मी निसंग. आता सवार कल्पनावऱ्याचा
ननद मेल्यावारी, ननद मेल्यावारी, होईन मोकळी, होईन मोकळी. गळा घालीन दोन्ही, गळा घालीन दोन्ही
गला घालून दोन्ही भंडाऱ्याची, गला घालून दोन्ही भंडाऱ्याची.
तनी मन खंड्या, तनी मन खंड्या, ऐकेची मरू दे
खंडेराया, मरू दे रे सासू खंडेराया, मरू दे रे सासू खंडे. हरी हरी थंड आणलं वाटतं. राया हे कोट मांडला मला सोन्याची सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी.
तुझी सोन्याची सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी.
सोन्याची सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी.
देवा मल्हारी राया,
हो मल्हारी राया, हे कोट माया.
आता आपली गुढीपाडव्याची मिरवणूक ही पाड्यावर आलेली आहे आणि पाड्यावर ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या सर्व वारकऱ्यांचे म्हणजे एक थंडावा मिळावा म्हणून एक सोय करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलंच आहे की प्रत्येकाने का होईना कुठल्या तरी कार्याने म्हणजे कुठल्या तरी छोट्याशा कार्याने का होईना परंतु या कार्यामध्ये सहभाग घेतला त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ kelavane पाडाचे खूप खूप धन्यवाद. काय थंडा भरताव मग आम्हाला देणार की नाही? Okay okay. आणि इथे नाश्ता देखील सोय केलेली आहे.
जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात म्हणजे बघा मोठा एकदम ताट घेऊन वारकऱ्यांची सेवा केली जाते.
पाड्यावरी देव बैसला घोड्यावरी, केलवणे पाड्यावरी देव बैसला घोड्यावरी. गावते दर्शन केला, गावते दर्शन केला. चला नाचूया सारी नाचूया बाई देवाची पालखीला, चला नाचूया सारी नाचूया बाई देवाची पालखीला. बंधू योलाचा भवानी यायचा, बंधू योलाचा भवानी यायचा, राजा तो हैर केलवण्याचा, बाई देवाची पालखीला. झेंडा फडकला फडकला केलवणे गावाला, झेंडा फडकला फडकला केलवणे गावाला, केलवणे गावाला, भवानी मातेच्या देवळाला, केलवणे गावाला भवानी मातेच्या देवळाला, केलवणे गावाला भवानी मातेच्या देवळाला. भगवा झेंडा यो मानाचा माझे भवानीचे नावाचा, देवळाला, केलवणे गावाला भवानी मातेचे देवळाला, केलवणे गावाला भवानी मातेचे देवळाला. भवानी मातेचे नावान माझे गाव देवीचे देवलान, भवानी मातेचे नावान माझे गाव देवीचे देवलान. केलवणे गावान आईचे नावान करतो आम्ही वनभोजन, केलवणे गावान आईचे नावान.
दुपारचे बरोबर 12:30 वाजलेत आणि तापमान आता किती असेल, भरपूर असेल कारण उन्हाच्या झाला लागत आहेत. तरी परंतु परमेश्वराच्या नामस्मरणात, परमात्माच्या नामस्मरणात वारकरी एवढा दंग झाला आहे की त्याला या उन्हाचं काहीच वाटत नाही. सर्व ही परमेश्वराची कृपा आहे, भगवान परमात्माची कृपा आहे. तेव्हा खरोखर सांगतो की गुढीपाडवा आत्ता जो आहे तर तो एक म्हणजे मस्त छान वाटतं, एकदम उत्साहपूर्ण वाटतं. मी देखील आता इथं ब्लॉग शूट करतो, परंतु या गुंगीमध्ये असं वाटत नाही की ऊन आहे म्हणून, असं वाटतं की भगवान परमात्म्याने आपल्यासाठी एक थंडावा निर्माण केलेला आहे.
ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, ज्ञानदेव. असा कसा देवाचा देव टकरा देव एका पायाने लकरा. असा कसा देवाचा देव टकरा देव एका पायाने.
तर अशी झाली आपली गुढीपाडवा मिरवणूक. खूप छान आणि खरोखर मस्त वाटतं. गुढीपाडवा शोभायात्रा, त्याने गावची शोभा वाढवली आहे. तेव्हा आपला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Share करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय जय शिवराय, जय श्रीराम.